लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जुन्या नाशिकातील आझाद चौकात असलेल्या एस के ज्वेलर्स दुकानात मध्यरात्री दरोडा टाकण्याचा प्रयत्न जागरूक नागरिकांमुळे फसलाय. एका कारमधून आलेल्या टोळीनं दुकानाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांवर काळ्या रंगाचे द्रवपदार्थांचे स्प्रे फवारणी करून कटरच्या साहाय्यानं शटर कापल्याचं दुकान मालकानं सांगितलेलं आहे. या दुकानापासून जवळच दोन पोलीस चौकी आहेत, मात्र पोलिसांना त्याचा साधा मागमूस देखील लागला नसल्याचं बोललं जातंय.
होता?
काल पहाटे अ, रात्री तीन साडेतीनच्या आसपास अ, हे झालं, इथे दरोडा पडण्याचा करण्याचा प्र- प्रकार झाला आणि शटर तोडली, कैचीचं कैची कापली गेली. तेवढ्या ह्याच्यात आमच्या समोरचे आरिफ मन्यार म्हणून त्यांनी बघितल्यामुळे ते अ, त्यांना साधता आलं नाही, ते पळून गेले. ते एक इको गाडी होती, ते इको गाडी अ, त्यातून ते पळाले. ते तरी चार पाच जणांच्या आसपास लोक होते तिथे.
किती लोक होते? तुमच्या दुकानाला सीसीटीव्ही वगैरे आहे?
हो, सीसीटीव्ही आहे, पण त्याच्यावर त्यांनी ते स्प्रे वगैरे मारले होते.
कुठले स्प्रे मारला होता, काय होतं?
तसं काही नाही, पण असं ब्लॅक कलरचं असं स्प्रे दिसत होतं तिथे.
मग सीसीटीव्ही मध्ये काय आले?
सीसीटीव्ही माझ्या नाही आले, पण ते समोरच्या सीसीटीव्ही त्यांची गाडी दिसते. अं, ते शटर तोड ओपन करून कैची कट केल्यासारखी दिसते तिथे.
किती लोक होते?
तरी तीन चार जणांच्या आसपास लोक असावे.
मग प्रयत्न का फसला त्यांचं, काय झालं रात्री?
ही ग्लास ग्लास असल्यामुळे त्यांना ते जमलं नाही आणि एक लॉक तुटलं नाही, फक्त त्या साईडचं एक लॉक तुटलं नाही तिकडचं. बाकी तीन लॉक त्यांनी तोडले, पण एक लॉक त्यांना ते तोडता नाही आलं. पण समोरची व्यक्ती जागी झाल्यामुळे ती अं, त्यांना ते जमलं नाही, तो त्याच्या ह्याच्यात ते पळाले तेवढ्या ह्याच्यात.
जुना नाशिक आहे, सलामी इतर बाहेर राहतात.
रात्रभर लोक राहतात, दोन अडीच वाजेपर्यंत इथे सर्वजण राहतात आमच्या इथे, त्यामुळे आम्हाला तर काही चिंता नाही राहत. पण हे पहिल्यांदा आमच्या भागामध्ये एवढ्यांदा ही पहिल्यांदा ही घटना घडली आहे.
काही गेले आपलं?
माझं काही गेलं सामान काहीच गेलं नाही, कारण का ते आतमध्ये एंट्री करू शकले नाही ते.
भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील जुन्या नाशिकमधील बागवानपुऱ्याजवळील आझाद चौकात सराफ व्यावसायिक दिलीप बाविस्कर यांचं दुकान आहे. नेहमीप्रमाणे ते रविवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास दुकान कुलूपबंद करून घरी गेलेले होते. सोमवारी मध्यरात्री साडेतीन वाजेच्या सुमारास एका मोटारीतून दरोडेखोरांची टोळी आली. त्यांनी दुकानाजवळ मोटार उभी केली. शटर कटरच्या साहाय्यानं कापण्यात आलं. मात्र आतमध्ये असलेल्या लोखंडी ग्रिलला लावलेले तीन कुलूप तोडत असताना झालेल्या आवाजानं परिसरातील रहिवासी मुदस्सर शेख, अरिफ मनियार हे आवाजामुळे जागे झाले. त्यांनी खिडक्यांमधून आरडाओरड करत दिवे सुरू केल्यानं चोरटे मोटारीत बसून फरार झाले. हा प्रकार समोर असणाऱ्या सराफ दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजची पाहणी करण्यात आलेली असून त्यामध्ये दिसणाऱ्या मोटारीची ओळख पटवून भद्रकाली पोलिसांकडून शोध घेतला जातोय. सराफ दुकानाचे मुख्य शटरच्या आतमध्ये संपूर्णपणे लोखंडी ग्रिल आणि त्याच्या आतमध्ये मजबूत काचेचा दरवाजा अशी भक्कम रचना करण्यात आलेली होती. शटर कुलूपबंद केलेलं होतं, मात्र चोरट्यांनी ते कटरद्वारे कापलं. आतमध्ये असलेल्या लोखंडी ग्रिलचे कुलूप तोडण्यासाठी ग्रिल देखील काही प्रमाणात कापण्यात आलेलं होतं. मात्र त्याचवेळी रहिवाशांनी आरडाओरड केली, यामुळे चोरांनी तिथून पळ काढला. अन्यथा या दुकानातील सोन्या चांदीच्या दागिन्यांच्या लुटीची गंभीर घटना घडली असती. संजय परमार, nashik news, Nashik.